नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता मी आहे वालावल इथे आणि लक्ष्मीनारायण मंदिराच्या इथे आपण आत्ता आहोत. आणि हा माझा मागचा सुंदर परिसर जर तुम्ही बघत असाल तर हा लक्ष्मीनारायण मंदिराचा पाठचा भाग आहे. आणि इथे या लोकेशनला अंकिता म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल आपली Ankita Walawalkar, तिचं आणि कुणाल भगतचं लग्न पार पडलं आहे. आणि या साईडला जर बघत असाल तर इथे आता खरं तर त्यांचा रिसेप्शन सोहळा सुरू आहे आणि अ, बरीच मोठी रांग लागलेली पाहायला मिळते. अर्थात बऱ्याच जणांनी हजेरी लावली आहे. तिचे काही इकडचे कोकणातले मित्रमैत्रिणी आहेत, ते सगळे काही वेळेला आपल्याला सोशल मीडियावर दिसतात देखील. त्यांच्याकडनं काही फनी इंटरेस्टिंग गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग भेटूया तिच्या काही मित्रमंडळींना. चला. सो मित्रमैत्रिणी खूप सारे आहेत ज्यांनी हजेरी लावली आहे. आत्ता रितेश आहे माझ्यासोबत. रितेश, कोणाच्या साईडने, अंकिता की कुणाल?
कुणाल, कुणाल दादाच्या.
मी दोघांकडून.
मी अंकिताकडून.
कुणाल दादा.
कुणाल दादाकडनं. म्हणजे ऐंशी टक्के कुणाल दादा, वीस टक्के अंकिता. मी हां.
मी शंभर टक्के कुणाल दादा.
अंकिता, अंकिता कुणाल मिक्स आहे.
सगळे अंकिता.
अंकिता कुणालकडनं आहेत.
ते ठरवायला कठीण गेलंय का तुला अंकिता की कुणाल, का आधीपासून ठरलं?
नाही नाही, क- कुणाल दादाला मी आधीपासून ओळखतो आणि आधीपासून मा- माझ्या मोठ्या भावासारखा आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की आपलं असं असं लग्न आहे या या तारखेला, तर मी बोललो हा भाई तुझ्याच टीममधून आहे मी पण.
अ, माझं ठरलं होतं, हिची थोडी गोची झालेली.
<laughs> माझं ठरलं न- होतं, पण कारण दोघांकडून आहे, कारण कुणाल दादानी माझ्या गाण्याचं म्युझिक दिलं होतं, म्हणजे प्रशांत नकटी आणि आम्ही सगळे. आणि अ, अंकिता तर आमच्या कोकणातलीच आहे, मीही कोकणातली, आमचा एकत्र ग्रुप आहे, त्यामुळे अंकिताकडून पण आणि कुणालकडून पण.
इथे कुणाल आणि अंकिता अशी टीम पडली आहे का तुमच्या मित्र मित्र मैत्रिणींमध्ये पण?
पडली नाही म्हणता ना, तो जो अँकर होता तो बायस्ड होता खूप.
येस, खूप जास्तच.
म्हणजे काय आहे, आमच्याकडे आमची एक क्रिकेटची मॅच झाली, त्याच्यामध्ये त्यांनी जे पॉईंट्स ठेवले होते ते पॉईंट्समध्ये खूप अंतर होतं नेक्स्ट लेवल, आणि त्यांच्याकडे खेळाडू खूप छान छान होते, म्हणून आम्ही हरलो, तिथं आम्ही मान्य करतो.
आणि ते इथले लोकल होते ना, मग त्यांनी खूप आम्हाला हरवलं.
पण तुम्हाला माहिती असेल काल एक मॅच हे झाले कॉम्पिटिशन सिंगिंगचे. आता त्यांना माहीत नाही आपलं आपण मुंबईवरून केवढे सिंगर्स घेऊन आलतो. आमचे पाच सहा सिंगर्स होते, त्यांनी अख्खा माहोल क्रिएट केला होता आणि सगळ्या गाण्यांचे मिळून त्यांनी फक्त हंड्रेड पॉईंट्स दिले ते.
मग केवढा बायस होता तो विचार करा.
केवढा बायस. मग आम्ही होप सोडून दिले की जिंका तुम्ही, कारण तुमची मुलगी जिंकून आम्ही फायनली घेऊन चाललो.
सो कुणालसोबत नेहमी एक नाव जोडलं जातं ते म्हणजे करण. कुणाल करण ही जोडी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. करण आत्ता माझ्यासोबत आहे. करण, फायनली तुझ्या मित्राचं, तुझ्या जोडीदाराचं लग्न होतंय आत्ता. कुणाल करण कदाचित थोडेसे वेगवेगळे पाहायला मिळतील आम्हाला आणि अंकिता कुणाल जास्त पाहायला मिळतात. कसं वाटतंय करण?
नाही, कुणाल अंकिता सोबत वेगळे पाहायला मिळतील हे नक्की खरं आहे, पण ते पर्सनल असेल, प्रोफेशनल नसेल. त्याच्यामुळे तुम्हाला जर का आमचं काहीतरी नवीन काम ऐकायचं आहे किंवा काही बघायचं आहे तर ते कुणाल करण म्हणूनच बघावं लागेल. आणि झालं आहे लग्न, आता छान लग्न झालं त्याचं फायनली. त्याच्या मनात जे होतं ते झालं आहे, त्याच्यामुळे मी खुश आहे त्याच्यासाठी. त्याचं एक नवीन लाईफ सुरू होणार आहे आता, सो I am happy.
कसं वाटतंय आता फायनली मैत्रिणीची विदाई होणार आहे, आता ती फायनली इथून जाणार आहे, ती मध्ये मध्ये येत राहील शूट निमित्त, पण दोघींना काय वाटतं, इमोशनल फिलिंग आहे तिच्याबद्दलची एखादी आठवण जर सांगायची असेल तर कोकणात?
अ, कोकणातली म्हणजे आम्ही सगळे पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो तेव्हा तिच्या रिसॉर्टवरच भेटलो होतो आणि आम्ही सगळे कोकणातले यूट्यूबर्स, कारण मी सुद्धा खेडची आहे. मी खेडची असल्यामुळे मी कधी तळकोकण पाहिलं नव्हतं, पण अंकिता, मंदार, अ, बंटी या सगळ्यांमुळे मी तळकोकण पाहिलं आणि इथे त्यांनी मला सहज सामावून घेतलं. ती क्वालिटी एक चांगली आहे अंकिताची आणि बाकी सगळ्या यूट्यूबर्सची सुद्धा.
अ, माझी आणि तिची ओळख प्रोफेशनलीच झालेली, अ, कोकणामुळे नाही, पण मी तिला खूप अ, म्हणजे असं बोलतात ना, मला ती खूप आवडते कारण ती एक बिझनेस वुमन आहे आणि ती सगळ्या गोष्टी ज्या प्रकारे हँडल करते, मग ती कोणतीही गोष्ट असो, सो त्यासाठी मी तिला खूप ॲडोर करते, त्यासाठी मी आलेली.
कुणाल आणि अंकिताविषयी तुला पहिल्यांदा कधी कळलं?
पहिल्यांदा हे नाही सांगू शकत मी, पहिल्यांदा काय कुणालकडूनच कळ कळलंय मला की
त्यांचा अफेअर किती वर्षाआधी सुरू झालेलं तेव्हा नवीन नवीन कळलं की थोडं कुणालने लेट सांगितलं?
मला मला एकच गोष्ट आठवते, म्हणजे त्यांचं अफेअर असेल, मैत्री असेल, पण ती आंब्यापासून सुरू झालेली मैत्री आहे. म्हणजे मला आठवते कुणालने आंबे घेतले होते तिच्याकडून आणि कदाचित त्याच्यानंतर चालू झाला असावं हे, तर ती एक आठवण आहे मला लक्षात.
मला ऑनलाईनच कळलं, म्हणजे ॲक्च्युली मला आधी आयडिया होती, हिनेच मला सांगितलं होतं.
<laughs> We are best friends.
हिला Information मिळालेली, ती मला मिळालेली, पण आम्ही कन्फर्मेशनसाठी थांबलेलो. सो बट ऑफिस जेव्हा सगळ्यांना कळलं तेव्हा कन्फर्म झालं, बट ऑलरेडी अंदाज होता.
आणि मला मी स्टोरी पाहिली तेव्हा कुणाल दादाचा फक्त कान दिसत होता आणि मी लगेच कुणाल दादाला फोन केला, दादा हा तूच आहेस ना? म्हणाला अरे यार आता तुला समजलं तर आता काय सगळ्यांनाच कळणार आहे. सो आमचा ग्रुप खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला कळत गेलं, खूप छान वाटलं.
अ, आम्हाला तर खूप पहिलं कळालं म्हणजे.
आता ह्या ह्याला माहीत नाही आता, पण पर्सनली अंकिताचं आणि माझं एक गाणं शूट झालं होतं गणपती बाप्पाचं.
हां.
आणि त्याच्यानंतर मला कुणालने फोन केला की कशी वाटली रे ती मुलगी, अं, म्हणजे काय वाटतं तुला, पर्सनॅलिटी कशी आहे तिची, बोलती कशी, इगो आहे का, सगळं विचारत होता. मी म्हणलं पण तू काय एवढं विचारतोय मला? नाही ना, मी एक तिच्याबरोबर एक गाणं केलंय तर शूट करायचं असतं. म्हणलं शूटसाठी तर असलं विचारणार नाहीच तो. आणि मला एक दोन महिन्यानंतर कळलं हे रिलेशनशिपमध्ये आलेत.
तुला कधी कळलं?
अ, मला तर मी त्या स्टुडिओमध्ये होतो तर अ, मला डाऊट येत होता. मग सगळ्या त्यांनी आमचे जो ग्रुप आहे प्रशांत दादा वगैरे सगळ्यांना, मग त्यांनी एकसाथच बसून सगळ्यांना सांगितलं की असं असं आहे. मग तेव्हा चांगलं वाटलं की यार ठीक आहे, चांगलं आहे, सेट होतं आहे before Bigg Boss.
before before Big Boss कळलं त्यांना.
हां,
अ, आम्हाला ती बिग बॉसमध्ये जायच्या आधीच आम्हाला सांगितलं की असं असं आहे. बोललो ओ हो बोललो आणि मग नंतरला समजलं हळूहळू सगळं. मग आम्हाला माहिती नाही त्यांचं कधीपासून चालू होतं कधी, आणि आज भाई लग्न आहे.
तर तुम्ही तुम्हीही बॅचलर असलात तरीही एक मैत्रीण म्हणून सल्ला द्यायचा असेल तर अंकिताला काय सल्ला द्यावा असं वाटेल किंवा कुणालला काय सल्ला द्यावा असं वाटेल?
हा जर प्रश्न तू लग्ना अगोदर विचारला असता ना, तर आम्ही म्हटलं असतं, नाही हे बहुत बुरा आयडिया. लेकिन खूप छान आहे, दोघांची खूप जोडी सुंदर आहे. तो सुद्धा म्युझिक डिरेक्टर आणि तो सुद्धा झी थ्रूच ते लोक भेटले. तर दोघेही खूप करिअर ओरिएंटेड आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की अ, बाकी सगळे कपल्स आहेत ते तर लग्नानंतर खूप बिझी होऊन जातात संसार करण्यात सगळ्या गोष्टी, पण हे लोक तसे कपल नाही आहेत. They are working very hard for the career also. तर असंच वर्क करत राहा आणि खूप छान छान प्रोजेक्ट्स आम्हाला बघायला मिळतील अशी आमची अपेक्षा आहे.
अ, मी इतकंच म्हणेन की कोणत्याही परिस्थितीत बस एकमेकांसोबत राहा, एकमेकांची साथ द्या. मग ते काही असो, सा कोणता प्रोजेक्ट असो किंवा त्यांचं पर्सनल काही असो, फक्त एकमेकांना सोबत द्या बस.
आता अडकला तो. आता अडकला. नाही नाही, अ, सुखी राहिले पाहिजे दोघे पण आणि एकमेकांना समजलं पाहिजे आणि असाच त्यांचा संसार पुढे जावा. येस.
सल्ला हेच आहे की कायम अंकिताचं ऐकत जा, तुझी कधी लॉस नाही होणार. आणि दुसरी गोष्ट, मित्रांना प्लीज विसरू नको.
ते तर आहे.
हे हायलाईट करून त्याचे एको एको इफेक्ट टाका, मित्रांना कधी विसरू नकोस.
Same <laughs> same.
मला तर आत्ता असं वाटतं कुणाल रिलेशनमधून आल्यापासूनच सांभाळून घेतोय.
हां.
म्हणजे त्याने स्वतःला काय आलंय की अर्पण करून दिलंय अंकिताला. कारण अंकिताचं आहे ना असं एक अं, काय म्हणतात ते, एक पर्सनॅलिटी असते, एक रुलिंग. म्हणजे ह्याला वेगळ्या अर्थी नका घेऊ, पण असतात अशी काही काही माणसं जे आयुष्यात काहीही करू शकतात, ज्यांना लीड करणारी. पण तशी अंकिता वाटते मला. आणि कुणाला हेच सांगू शकतो की तिचा हात धर, ती बरोबर तुला मार्गावर पोचवण आयुष्याच्या.
अ, मला तर दोघांची पण पर्सनॅलिटी चांगली वाटते आणि मला असं वाटतं की त्यांनी आयुष्यभर असंच सोबत राहावं जसे आत्ता आहेत फ्रेममध्ये.
अंकिताला काय सल्ला द्यायचा आहे का तुला, की आता कुणालला सांभाळून घ्यावं लागणार आहे तिला, की कुणाल तिला सांभाळून घेईल? तुला काय वाटतं, अंकिताला काय सल्ला देशील?
सल्ला अवघड आहे, म्हणजे सल्ला नाही देऊ शकत, पण नाही, मी राहतो पुण्यात, म्हणजे सल्ले देणं मला असं इझी आहे, पण सल्ला नाही देऊ शकत कारण की जरा कॉन्ट्रोवर्सी होऊ शकते.
बरं चल, भावाला सल्ला दे. कुणालला काय सल्ला द्यायचा असेल, आता तो फायनली बॅचलरमधनं एंगेज झालाय, तर त्याला काय सल्ला द्यावा असं वाटतं?
सल्ला म्हणजे मला असंच एकच सांगणं आहे की आता फ्रेंडशिप होती, अफेअर झालं, प्रेम झालं, आज लग्न झालं, तर एकमेकाला छान सांभाळून घ्या, मस्त राहा आणि आम्ही सगळेच त्याच्यासोबत आहोत, काही झालं तरी. ते तेवढंच सांगू शकतो. म्हणजे सल्ला म्हणजे पुढे काय करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे हे मला वाटतं ते दोघेही सुज्ञ आहेत आणि ते चांगला विचार करतील एकमेकांचा, तर ते आहे.
इंटरेस्टिंग अशी गोष्ट कुणालबद्दलची जी कदाचित प्रेक्षकांना माहिती नसेल, तुम्ही मित्र म्हणून तुम्हाला माहिती असेल, अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट कुणालविषयी.
आता अंकिताच्या ब्लॉगमध्ये जो कुणाल दिसतो तुम्हाला, हा खूप वेगळा कुणाल आहे.
तू त- तो तसा नाहीच आहे, तो तसा नाही आहे.
हा हा लग्नात दिसतोय तो पण खूप वेगळा आहे. कुणाल एवढा म्हणजे मनमिळाऊ आहे, अजून नाही का ह्युमर भारी आहे त्याच्याकडं, म्हणजे एवढा मस्ती माझ्या खूप डेंजर करतो आणि खूप लोकांना हसवतो.
ह्युमर आणि मस्ती माझ्या एवढी जास्त ना, एवढी खूप खूप. हा.
आता काय झालंय, त्याला तो कॉन्शियस आहे की व्लॉगिंगमध्ये दिसतो ना, त्याला कॅमेराला कॅमेराचं फेअरिंग आहे,
हं. त्याला त्याला पहिली गोष्ट म्हणजे आम्ही पण जेव्हा अ, त्या स्टुडिओला असायचो, आम्ही बाहेर असायचो, तर आम्ही ब्लॉग तो यायचा ना, तो घाबरायचा कॅमेराला, अरे कॅमेरा बंद करा, अरे कॅमेरा मला नका घेऊ.
कॅमेरा पर्सन नाही आहे तो, पण होईल हळूहळू सवय त्याला.
म्हणून आता तो जरा कॉन्शियस होतो त्या सगळ्या गोष्टीमध्ये.
अंकिता तर शिकवेल, अंकिता तर शिकवेल शंभर टक्के व्लॉगिंग मधून.
हा, होईल.
तर आता त्याचं कॅमेरा फेअरिंग जरा कमी होईल.
हा.
कुणाल मस्त आहे, चिल आहे आणि अं, आता जास्त पर्सनल नाही बोलू शकत, कारण की ते जवळच्या मित्राला जास्त माहिती असतं की आपला मित्र कसा आहे काय आहे. पण भारी आहे तो, म्हणजे चांगला आहे, मनाने चांगला आहे, कलाकार म्हणून चांगला आहे, मित्र म्हणून चांगला आहे आणि आता तो नवरा म्हणून पण चांगला असणारच आहे. तर आहे, मस्त आहे सगळं.
एक गाणं जर आत्ता कुणाल अंकितासाठी डेडिकेट करायचं असेल तर ते कुठलं असेल?
अरे बापरे, अवघड आहे, गाणं नका गायला लावू.
डेडिकेट थोडंसं एक चार ओळी तरी सांगशील मला, कुठलं आत्ताच्या क्षणाला सुचतंय तुला मित्रासाठी खास?
मित्रासाठी तेरे जैसा यार का.
Thank you, thank you Karan, thank you so much.